नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी राज्यघटना या विषयावर आज विषयावर आपण सह्याद्री या ठोकळ्यामधील पी वाय क्यू म्हणजेच मागील प्रश्नपत्रिकेचे संपूर्ण स्पष्टीकरण या ठिकाणी चारी पर्यायाच्या ठिकाणी पाहणार आहोत. लक्षात घ्या, या ठिकाणी तुमच्या ठिकाणी पार्ट वन या ठिकाणी असणार आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की आपण कोणत्या प्रकारे कसं स्पष्टीकरण या ठिकाणी घेतलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर बघा, पहिला प्रश्न बघा या ठिकाणी, भारतीय राज्यघटनेतील जम्मू काश्मीर बाबत विशेष कलम कोणते होते जे काही ठिकाणी काय केले रद्द करण्यात आलेले आहे. लक्षात या ठिकाणी बघा, पहिला प्र कलम तीनशे वीस दिलेला आहे, ब मध्ये काय दिले कलम तीनशे चाळीस दिलेला आहे, कलम तीनशे साठ दिलेला आहे आणि कलम चार मध्ये काय ठिकाणी बघा चौथा ऑप्शन मध्ये कलम सत्तर या ठिकाणी दिलेला आहे. लक्षात घ्या. तर बघा पुढे स्पष्टीकरण बघा, कलम तीनशे सत्तर म्हणजेच काय दिले बघा, जम्मू काश्मीर बाबत या ठिकाणी काय होत्या विशेष तरतुदी या ठिकाणी केलेल्या होत्या बघा. त्या ठिकाणी काय झाले दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी काय ते कलम तीनशे सत्तर या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहे. कोणाच्या राष्ट्रपतीच्या आदेशाने ते रद्द करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या. याच्यावर तुम्हाला ठिकाणी प्रश्न विचारला होता, त्यामुळे तुमच्या ठिकाणी काय विशेष तरतुदी बाबत कुठला असेल तुमचा कलम तीनशे सत्तर म्हणजे चार नंबर तुमच्या ठिकाणी ऑप्शन बरोबर असेल. लक्षात या ठिकाणी. तर बघा इतर चार पर्याय सुद्धा आपण या ठिकाणी काय अभ्यास करणे गरजेचे आहे. लक्षात घ्या. तर भविष्यात त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा कलम तीनशे साठ म्हणजे या ठिकाणी बघा तीनशे साठ म्हणजे राष्ट्रीय आणि काय राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात असते. राष्ट्रीय आणीबाणी म्हणजे काय त्या ठिकाणी बघा काय ते तुमचं आर्थिक येतं, काय आर्थिक आणीबाणी असं तुमच्या ठिकाणी येतात. लक्षात घ्या ठिकाणी काय येतात राष्ट्रीय आणीबाणी काय येतं तुमच्या ठिकाणी आर्थिक आणीबाणी सुद्धा या ठिकाणी तुमचं काय तीनशे साठ कलम मध्ये येतं. लक्षात घ्या या ठिकाणी. आणि राष्ट्रीय याच्यामध्ये आणीबाणीमध्ये अजून कुठल्या ठिकाणी कलम येतात तीनशे बावन्न सुद्धा कलम या ठिकाणी तुमचं येतं, ते राष्ट्रीय आणीबाणी म्हणून येतं. लक्षात घ्या. तीनशे साठ जे येतात कशासाठी येतं आर्थिक आणीबाणीसाठी या ठिकाणी येतं. लक्षात घ्या. अजून एक कलम कुठला असतं बा ठिकाणी तीनशे छप्पन कलम सुद्धा या ठिकाणी असतं. ते तीनशे छप्पन कलम कशासाठी असतं लक्षात घ्या या ठिकाणी तुमचं ते राष्ट्रपती राजवटीसाठी असतं. लक्षात घ्या. हा आणीबाणीची काय तीन कलम सुद्धा महत्वाची आहे तुम्हाला बघणे. तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी, तीनशे साठ कलम जे असतं आर्थिक आणीबाणी आणि तीनशे छप्पन ते कसं राष्ट्रपती राजवटीसाठी असतं. लक्षात घ्या ठिकाणी. पुढे पहा ठिकाणी तीनशे वीस कलम, तीनशे वीस कलम म्हणजे काय असतं संघ लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग म्हणजे युपीएससी एमपीएससी यांच्या कार्याशी संबंधित तीनशे कलम आहे. लक्षात घ्या. म्हणजे युपीएससी म्हणजे संघ लोकसेवा आयोग आणि राज्यसेवा म्हणजे कुठलं एमपीएससी साठी कार्याशी संबंधित तीनशे वीस कलम या ठिकाणी आहे. पहा तीनशे चाळीस कलम या ठिकाणी कशासाठी आहे बघा या ठिकाणी याद्वारे काय केलं जातं एक आयोग नेमला जातो, काय आयोग नेमला जातो लक्षात का. एसईबीसी साठी जे आहे सध्या म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास कार्याच्या वर्गाच्या शैक्षणिक आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाच्या स्थितीचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी काय एक आयोग नेमला जातो. एसईबीसी कोण? राष्ट्रपतीद्वारे नेमला जातो. लक्षात घ्या. कलम तीनशे चाळीस त्या संदर्भातच होत. लक्षात घ्या. आपल्याला प्रश्न काय तीनशे सत्तर विचारला तर तिथं काय चार नंबर तुमचं उत्तर या ठिकाणी होतं. लक्षात घ्या, बरोबर. पुढचा प्रश्न या ठिकाणी दोन नंबरचा, भारतीय राज्यघटनेची कलम तीनशे एक्कावन्न हा तीनशे एक्कावन्न कशाशी संदर्भात या ठिकाणी असं तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारला. पहिले काय दिले? मूलभूत कर्तव्य, दुसरं मूलभूत हक्क, तिसरं मार्गदर्शक तत्वे आणि काय दिले? आर्थिक अधिकार असे तुम्हाला चार ऑप्शन दिले आहेत बघा. पुढे स्पष्टीकरण बघा ठिकाणी बघा, मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य ठिकाणी म्हणजे काय तुमच्या ठिकाणी भाग चार ए मध्ये येतात. मूलभूत कर्तव्य म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या भाग चार ए मध्ये येतात आणि कलम काय तीनशे एक्कावन्न ए म्हणजे काय मूलभूत कर्तव्य असतात. याच्यावर तुम्हाला ठिकाणी प्रश्न विचारलेला होता. लक्षात या ठिकाणी. आणि त्यामुळे तुमचं कुठलं कुठलं उत्तर असेल या ठिकाणी बघा, मूलभूत कर्तव्य म्हणजे एक नंबर त्या ठिकाणी तुमचं उत्तर असेल. काय असेल? मूलभूत कर्तव्य असेल. लक्षात घ्या ठिकाणी. तर इतर या ठिकाणी स्पष्टीकरण बघू व्यवस्थित. या ठिकाणी तीनशे एकावन्न बोललं, भाग चार मध्ये मूलभूत कर्तव्य येतात, एकावन्न एक कलम मध्ये येतात. मूळ घटनेत काही याचा समावेश नव्हता. कशाचा? मूळ घटनेमध्ये काही ठिकाणी मूलभूत कर्तव्याच्या ठिकाणी समावेश नव्हता. नंतर काय आलं? स्वर्णसिंह समिती, कुठली होती? स्वर्णसिंह समिती या ठिकाणी होती. लक्षात घ्या. या समितीच्या शिफारशीने काय केलं? बेचाळीस घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर करून दहा मूलभूत कर्तव्य या ठिकाणी काय समाविष्ट केला होता. किती मूलभूत कर्तव्य? दहा मूलभूत कर्तव्य या ठिकाणी समाविष्ट केला होता. लक्षात घ्या या ठिकाणी दहा किती? बेचाळीस घटना दुरुस्तीनुसार स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार बेचाळीस घटना दुरुस्ती केली, त्यात दहा मूलभूत कर्तव्य समाविष्ट केला. नंतर एक अकरावी मूलभूत कर्तव्य सुद्धा त्यामध्ये काय समाविष्ट केलं होतं. ती किती घटना दुरुस्ती? शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोन नुसार काय केलं? अकरावी मूलभूत कर्तव्य या ठिकाणी समाविष्ट केलं होते. लक्षात घ्या. आता मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतले असं तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. बघा, रशिया, रशियाकडून घेतलं होतं. कुठं? युएसएस आर सुद्धा असं म्हणतात, म्हणजे रशियाकडून घेतलं होतं. आणि न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजे जर समजा काही कायद्याचं उल्लंघन केलं तर याच्याबद्दल शिक्षेची तरतूद नाही, म्हणजे न्यायप्रविष्ट नाहीत. लक्षात घ्या. जे मूलभूत हक्क आहेत ते न्यायप्रविष्ट आहेत आपले मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य जे काही न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजे कुठलीही शिक्षा करता येत नाही या संदर्भात. आणि केवळ फक्त भारतीय लोकांनाच आहेत. लक्षात घ्या. जे मूलभूत कर्तव्य आहेत फक्त भारतीय नागरिकांनाच हे लागू आहेत. लक्षात घ्या, फक्त भारतीयांना. या ठिकाणी काय म्हणजे मूलभूत हक्क आहेत की ते भाग तीन मध्ये, भाग किती मध्ये असणार मूलभूत हक्क तुमच्या ठिकाणी भाग तीन मध्ये असणार आहेत. लक्षात बारा ते किती म्हणजे पुढचे जे काय पस्तीस एक कलमामध्ये तुमच्या ठिकाणी मूलभूत हक्क असतात. किती टोटले आहेत? सहा विभागामध्ये या ठिकाणी विभागले मूलभूत हक्क आहेत. लक्षात घ्या. मूलभूत हक्क कोणाकडून घेतले आपण? युएसए कडून घेतले, म्हणजे अमेरिकेकडून या ठिकाणी मूलभूत हक्क आपण घेतलेले आहेत. लक्षात या ठिकाणी मार्गदर्शक तत्वे सुद्धा या ठिकाणी आहेत. लक्षात मार्गदर्शक तत्वे कुठले आहेत तुमच्या ठिकाणी बघा, कलम अडतीस एकोणचाळीस कडून तुमचं एकावन्न पर्यंत या ठिकाणी येतात बघा. महत्वाचे कलम आहेत छत्तीस पासून येतात. कुठे छत्तीस पासून तुमचं एकावन्न पर्यंत टोटली कलमे मार्गदर्शक तत्वामध्ये येतात. ही कशामध्ये येतात? भाग चार मध्ये येतात. किती? भाग चार मध्ये येतात. लक्षात भाग चार मध्ये येतात. हे कोणाकडून घेतलेत आपण? आयरिश याकडून घेतलेत. पुन्हा आयरिश कडून घेतलेत. आयरिश या देशाकडून या ठिकाणी आपण घेतलेले आहेत लक्षात मार्गदर्शक तत्वे. किती? भाग चार मध्ये येतात. नंतर छत्तीस ते एकावन्न या ठिकाणी वेगवेगळे असे मार्गदर्शक तत्वाची कलमे आहेत. मूलभूत हक्क अजून बघा डबल भाग तीन मध्ये येतात. लक्षात घ्या बारा ते पस्तीस या ठिकाणी टोटल कलमे आहेत. त्याच्यामध्ये सहा विभाग केलेले आहेत लक्षात या ठिकाणी. समानतेचे अधिकार, धार्मिक अधिकार, वेगवेगळे शैक्षणिक अधिकार असे के अधिकार केलेले आहेत. आपण डिटेल पुढे पाहूच. या ठिकाणी युएसए मूलभूत हक्क कोणाकडून घेतले? युएसए म्हणजे अमेरिकेकडून या ठिकाणी घेतलेले आहेत लक्षात या ठिकाणी. आर्थिक अधिकारचा संदर्भ नव्हता ठिकाणी. बा ठिकाणी जे महत्वाचे ते आपण ठिकाणी डिटेल घेतलेले आहे. पुढे पहा ठिकाणी तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी एवढे जे मी लेक्चर घेतोय, व्हिडिओ घेतोय, अत्यंत महत्वासाठी असणार आहेत लक्षात घ्या. तुम्हाला शंभर टक्क्याचा पैकीच्या पैकी तुम्हाला या ठिकाणी काय जे काय राज्यघटना आहे त्यामध्ये पैकीच्या पैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क्स शंभर टक्के मिळतील म्हणजे मिळतील लक्षात घ्या. बा पुढं तिसरा प्रश्न बा ठिकाणी खालीलपैकी कोणा संसदेचे वरिष्ठ सभागृह असे म्हटलं जातं बा. काय म्हणतात? वरिष्ठ या ठिकाणी असा शब्द विचारलेला लक्षात घ्या ठिकाणी त्यांनी. पुढे पहा डिटेल एक्सप्लेनेशन बा ठिकाणी राज्यसभा काय असेल तुमच्या ठिकाणी? पुढं भारतीय संसद दिले बरं, संसद दिले. संसद कुठल्या इथे भागात बा ठिकाणी भाग पाच मध्ये या ठिकाणी याचा समाविष्ट होत असतो लक्षात घ्या. किती? भाग पाच मध्ये. तर संसद संसद किती असते? दुईगरे असते. किती? दोन सदन असतात. म्हणजे कुठला असतात आणि संसद कुठल्या कलमामध्ये दिले आहेत बघा एकोणऐंशी कलम या ठिकाणी त्याचं असणार आहे. कुठलं? एकोणऐंशी कलम तुमचं संसदेच्या ठिकाणी असणार आहे. तर दुईगृह संसद संसद आहे आपली बरोबर. कुठले बघा त्यामध्ये लोकसभा येते आणि दुसरी कुठली राज्यसभा असे येतात लक्षात घ्या. आपल्याला प्रश्न कुठल्या विचार विचारला त्यांनी म्हणजे वरिष्ठ सभागृह असं कुठलं आहे त्यांनी विचारलेलं आहे लक्षात घ्या. तर वरिष्ठ सभागृह कुठला आहे? राज्यसभा तुमच्या एका ठिकाणी असणार आहे, वरिष्ठ सभागृह आहे लक्षात घ्या ठिकाणी. आणि लोकसभा कुठला आहे तुमच्या ठिकाणी? कनिष्ठ सभागृह आहे लक्षात घ्या. तुमचं हेच उत्तर या ठिकाणी आहे आणि याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता लक्षात घ्या. बा या ठिकाणी तर वरिष्ठ सभागृह संसदेचे कुठला या ठिकाणी असं विचारलं तर कुठलं राज्यसभा या ठिकाणी तुमचं असेल. मग हेच तुमचं उत्तर या ठिकाणी या प्रश्नाचं दोन नंबर असेल लक्षात घ्या. तर पुढे आपण डिटेल बघू. मग लोकसभा कुठला असेल तुमच्या ठिकाणी बघा कनिष्ठ असेल लक्षात घ्या. कुठला असेल? कनिष्ठ सभागृह असेल. बा आणि विधानसभा कुठला असेल तुमचं? राज्यामध्ये सुद्धा विधानसभा कुठला असतं? वरिष्ठ असतं लक्षात घ्या. वरिष्ठ सभागृह असतं. राज्यामध्ये कुठला असतं या ठिकाणी विधानसभा कसला असतं या ठिकाणी? कनिष्ठ सभागृह असतं लक्षात घ्या. लक्षात त्या पुढे आपण डिटेल बघूच. या ठिकाणी संसदमध्ये किती दिले? एकोणऐंशी कलम दिले. संसद दोन गिरे कुठलं? लोकसभा या ठिकाणी आहे कलम एक्क्याऐंशी आहे त्याचं. किती? लोकसभा एक्क्याऐंशी कलम आहे. राज्यसभा दिले किती कलम आहे ठिकाणी बघा त्याचं. राज्यसभेच किती आहे?
आता स्पष्ट दिसत तुम्हाला पाहिजे. संसद किती द्विगृही आहे, कलम एकोणऐंशी. लोकसभा किती एक्क्याऐंशी कलम दिलेला आहे. राज्यसभा किती ऐंशी कलम मध्ये ठिकाणी तरतूद दिलेली आहे, लक्षात घ्या. बरोबर. लोकसभा कुठला असतं? कनिष्ठ सभागृह असतं, लक्षात घ्या. आणि वरिष्ठ सभागृह कुठला आहे तुमच्या ठिकाणी? तर राज्यसभा या ठिकाणी असणार आहे, लक्षात घ्या. वरिष्ठ सभागृह आहे, लक्षात घ्या. आणि संसदेमध्ये तीन तीन ह्याचा बाबीचा समावेश होतो. कुठला असतात बघा, एक राष्ट्रपती असतात, पहिलं राष्ट्रपती, नंतर लोकसभा असते, नंतर कोण या ठिकाणी असते? राज्यसभा आहे. तीन ह्याचा समावेश होतो, लक्षात घ्या. कुठला? राष्ट्रपती, राष्ट्रपती समावेश होतो, लोकसभा असते आणि काय राज्यसभा याचा समावेश संसदेमध्ये होत असतो, लक्षात घ्या. याच्यामध्ये कायदे तयार केले जातात आणि कायद्याला मान्यता कोण देतं? ते राष्ट्रपती देत असतो. त्यामुळे राष्ट्रपती काही संसदेचे अंग आहेत किंवा अविभाज्य घटक सुद्धा त्याचा भाग आहेत असं लक्षात ठेवा ठिकाणी. बघा लोकसभा, लोकसभा संदर्भात अजून पुढे बघा ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे. लोकसभा म्हणजे काय त्या ठिकाणी बघा, प्रथम सभागृह असतं. जर ते कनिष्ठ सभागृह जरी असलं लक्षात घ्या तर काय असतं ते प्रथम सभागृह लोकसभेला असं म्हटलं जातं, लक्षात घ्या. लोकसभा या ठिकाणी काय विसर्जित होत असतं, कारण ते अविश्वास प्रस्ताव त्या ठिकाणी आपण मांडत असतो, लक्षात घ्या. लक्षात, लोकसभा कुठला या ठिकाणी तुमचं बघा ठिकाणी कुठला आहे? कनिष्ठ सभागृह प्रथम सभागृह आहे आणि आणि कसलं विसर्जन होत असतं. आणि राज्यसभा कसला या ठिकाणी वरिष्ठ सभागृह आहे, ते कसलं द्वितीय द्वितीय द्विगृह सभागृह असं म्हणतात, म्हणजे द्वितीय सभागृह असं त्याला म्हटलं जातं, द्वितीय असं म्हटलं जातं. जर ते वरिष्ठ जरी असलं तर ते कसलं द्वितीय आहे, त्याला काही स्थायी सभागृह असतं, म्हणजे ते काही विसर्जित होत नाही, लक्षात घ्या. स्थायी सभागृह असतं, लक्षात घ्या. ठिकाणी या ठिकाणी राज्यसभा ते राज्याचं प्रतिनिधित्व करत असतं आणि लोकसभा ते लोकांचं प्रतिनिधित्व करत असतं, लक्षात घ्या. हा फरक या ठिकाणी आहे, तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात घ्या. कधी तुम्हाला पुढे प्रश्न विचारतील प्रथम सभागृह खाली पूर्वी कुठला आहे, तर कुठला आलं पाहिजे तुमचं उत्तर लोकसभाच आलं पाहिजे. द्वितीय सभागृह कुठला असेल असं सुद्धा तुम्हाला प्रश्न येतील. बाय ठिकाणी कन्फ्युजन होणार. ठिकाणी राष्ट्रपती बघा, राष्ट्रपती संदर्भात आपण एक थोडं दिलेले आहे बघा. राष्ट्रपती म्हणजे काय? संसदेचे अंग आहेत, म्हणजे कायद्याचे अंग आहेत. त्यांनाच काय म्हटलं जातं? नामधारी प्रमुख असं म्हटलं जातं. नुसतं नावापुरतेच असं कोण महत्वाचं कोण कार्य करतं? पंतप्रधानच करतात, वास्तविक कार्यकारी पंतप्रधान असतात. पुढे पाय ठिकाणी कार्यकारी अधिकार कोण असतात? राष्ट्रपतींना असतात. आणि नामाधिकारी प्रमुख राष्ट्रपतींना म्हणत असतात. बा आता राज्यासंदर्भात सुद्धा तसंच आपण या ठिकाणी घेतलेले, कारण ते विधानसभा आणि विधान परिषद त्यामध्ये होतच. बा या ठिकाणी भाग सहा मध्ये काय असते? राज्याची तरतूद केली असते राज्य विधिमंडळाची. राज्य विधिमंडळ कशाचं आहे किंवा विधानमंडळ सुद्धा म्हणतात किंवा राज्य विधिमंडळ, कलम एकशे अडुसष्ट मध्ये या ठिकाणी त्याची तरतूद आहे. या ठिकाणी त्याच्यामध्ये बी कुठले कुठले येतात बा, राज्यपाल येतात, विधानसभा येते आणि विधान परिषद या तिघांचे येतात बा. कारण विधानसभा विधान परिषद कायदा तयार करतात, कायद्याला मान्यता कोण देतात या ठिकाणी? राज्यपाल देत असतात. म्हणून कायद्या राज्यपाल सुद्धा काय राज्य विधिमंडळाचे या ठिकाणी भाग आहेत किंवा अविभाज्य घटक आहेत असं म्हटलं जातं, लक्षात घ्या.
पुढे पहा ठिकाणी विधानसभा म्हणजे बघा ठिकाणी विधानसभा म्हणजे काय असते ठिकाणी कनिष्ठ सभागृह असते. विधानसभा म्हणजे कनिष्ठ सभागृह असते, त्यालाच प्रथम सभागृह सुद्धा असं म्हटलं जातं लक्षात घ्या. हे सुद्धा विसर्जित होतं. काय होतं? विसर्जित होत असतं लक्षात घ्या. बा विधान परिषद म्हणजे काय असतं ठिकाणी वरिष्ठ सभागृह असतं. जसं आपण राज्यसभा पाहिलं तसं याच्यासारख्या याचं आहे, राज्यसभा पाहिलं तसं याचा द्वितीय सभागृह सुद्धा यांना म्हटलं जातं. हे सुद्धा कसलं असतं? विधानसभा. विधान परिषद कसं असतं? स्थायी सभागृह असतं. कसलं? स्थायी सभागृह असतं लक्षात घ्या. स्थायी सभागृह असतं लक्षात घ्या. लक्षात विधानसभेचं कुठला कलम एकशे एकाहत्तर आहे रचना केली जाते आणि विधान परिषदेचं एकशे सत्तर हे कलम आहे, ठिकाणी लक्षात घ्या बारीक गोष्टी. चला पुढे बाय ठिकाणी ज्याला समज नसेल त्यांनी एकदम काय करा स्लो मध्ये सुद्धा बघा आणि ज्याला बघायचं त्यांनी फास्ट मध्ये सुद्धा ठिकाणी लेक्चर बघू शकता. त्यांनी डबल रिपीट अजून ज्याला समज नसेल त्यांनी रिपीट पूर्ण लेक्चर तुम्ही बघू शकता ठिकाणी. बा चौथा बा ठिकाणी राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे पाठवू शकतात? राजीनामा कोणाकडे पाठवू शकतात लक्षात घ्या. राजीनामा पाठवाय तर तू कसे असतं बघा, ज्याच्याद्वारे नेमणूक केली असते ना त्याच्याकडे ते काय राजीनामा देत असतात. ही शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवाय ठिकाणी. काय ज्याच्याद्वारे नेमणूक केली जाते त्यालाच काय करतात ते राजीनामा देत असतात लक्षात. नेमणूक म्हणतोय, नेमणूक शपथ नाही म्हणतोय लक्षात, हा सुद्धा फरक आहे. राज्यपाल नेम कोणा कोणाकडे पाठवतात तर त्याची नेमणूक कोणाद्वारे केली जाते या ठिकाणी पुढे बघाच. बा ठिकाणी काय करतात ते राष्ट्रपतीकडे राजीनामा देत असतात, कारण त्यांची नेमणूक काय केली जाते राष्ट्रपतीद्वारे ज्या ठिकाणी केली जाते. कोणाद्वारे केली जाते नेमणूक? बा त्यांची नेमणूक काय राष्ट्रपतीद्वारे ज्या ठिकाणी केली जाते लक्षात घ्या. म्हणून त्यांचा राजीनामा कोणाकडे राष्ट्रपतीकडेच पाठवला जात असतो. राजीनामा राष्ट्रपती देत असतात. आणि याच्यावर तुम्हाला ठिकाणी प्रश्न विचारला होता बा राजीनामा कोणाकडे देतात ते राष्ट्रपतीकडेच, कारण त्यांची नेमणूक राष्ट्रपतीद्वारेच केली जात असते लक्षात घ्या या ठिकाणी. शपथ वेगळा व्यक्ती देत असतो त्यांना. ते पुढे बघा या ठिकाणी कोणा देतात राष्ट्रपतीकडे. बघा राज्यपाल तरतूद कशामध्ये केली ठिकाणी भाग सहा मध्ये या ठिकाणी असेल. कशामध्ये? भाग सहा मध्ये असेल. राज्यपाल एकशे त्रेपन्न मध्ये येतात, म्हणजे काय असतात राज्यासाठी एक राज्यपाल असेल, म्हणजे किती कलम एकशे त्रेपन्न मध्ये हे तरतूद केलेली आहे लक्षात. राज्यपालाला कुठले अधिकार असतात? कार्यकारी अधिकार सुद्धा या ठिकाणी राज्यपालाला असतात. आणि त्यांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? राष्ट्रपतीद्वारे काय केली त्यांची नेमणूक केली जाते. हा फरक लक्षात घ्या या ठिकाणी. यांना दुसरा काय म्हटलं जातं? नाम अधिकारी प्रमुख असं सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं? नाम अधिकारी नामधारी प्रमुख असं सुद्धा म्हटलं, म्हणजे नावापुरतं असतात. वास्तविक खरं कार्य कोण करतात तर कोण करतात? वास्तव्य म्हणजे खरं असतं, कोण करतात? मुख्यमंत्री करतात. हा सुद्धा फरक येते लक्षात ठेवा, लक्षात घ्या. लक्षात वास्तविक कार्य कोण करतं म्हणजे खरं कार्य कोण करतं? सह्या तर मुख्यमंत्री. आणि नुसतं नावापुरतं कोण असतात? राज्यपाल, नावासाठी असतात, म्हणून त्याला नामधारी प्रमुख असं म्हटलं जातं. तेव्हा कार्यकारी प्रमुख असं सुद्धा म्हटलं जातं. हा फरक लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचा आहे लक्षात. पुढे पहा ठिकाणी बा त्यांची नेमणूक बा या ठिकाणी पुन्हा त्यांची नेमणूक जरी त्यांनी राष्ट्रपती करत असले तर त्यांना शपथ एकशे एकोणसाठ कलमनुसार कोण देतात बघा, उच्च न्यायालयाचे कोण मुख्य न्यायाधीश देतात किंवा ऑर दिले किंवा कोण असतात जे उच्च न्यायालयाचे ज्येष्ठतम न्यायाधीश असतात ते काय काय करतात राज्यपालाला या ठिकाणी शपथ देतात. लक्षात घ्या, नेमणूक कोण करतात राष्ट्रपती, राजीनामा कोणाकडे राष्ट्रपतीकडे देतात, पण शपथ कोण देतात त्यांनाही महत्वाचा पॉईंट या ठिकाणी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश या ठिकाणी देतात. आणि ते जर नसतील त्यावेळेस न्यायालयामध्ये तर त्यावेळेस कोण देतील, जे उच्च न्यायालयाचे जे ज्येष्ठ न्यायाधीश असतील त्या ठिकाणी त्यांना काय देतील शपथ या ठिकाणी देतील. हा फरक लक्षात ठेवा या ठिकाणी. याच्यामध्ये तुम्हाला फसवतात किंवा नेमणूक कोण करतं शपथ कोण देतं आणि नंतर कोण राजीनामा कोण याच्यातच तुम्हाला काय फसवतात, हा फरक लक्षात घ्यायचा. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते बा ठिकाणी श्रीप्रकाश होते. कोण होते श्रीप्रकाश या ठिकाणी होते, लक्षात घ्या. तर सध्याचे राज्यपाल कोण आहेत बघा या ठिकाणी कोण आचार्य देवव्रत या ठिकाणी कधी पंधरा सप्टेंबर आता रिसेंटली आता केले आचार्य देवव्रत या ठिकाणी कोण महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल या ठिकाणी असतील या ठिकाणी लक्षात घ्या ठिकाणी तुमचं. बा आणि याच्यापूर्वी कोण होता सध्या आता रिसेंटली कोण झाले सी पी राधाकृष्ण कोण झाले उपराष्ट्रपती या ठिकाणी झालेत, लक्षात घ्या. ते सध्या महाराष्ट्राचे राज्यपालच होते सी पी राधाकृष्ण, त्यांचेच काय केले या ठिकाणी बघा तर उपराष्ट्रपती नियुक्ती केल्यामुळे काय झालं त्यांच्या जागेला पुन्हा काय केलं आता पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आचार्य देवव्रत यांची काय नेमणूक महाराष्ट्राचे राज्यपाल या ठिकाणी म्हणून सध्या पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ठिकाणी केलेली आहे, लक्षात घ्या. कारण महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती असतात ना त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा काय करतात कोणत्याही क्षेत्रातला असो त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न डायरेक्टली असा विचारला जातो, त्यामुळे आपण या ठिकाणी घेतलेला होता. पुढे पहा ठिकाणी पाचवा क्वेश्चन बा खालीपैकी कोणते वाक्य या ठिकाणी चुकीचे आहे, लक्षात घ्या. कोणते वाक्य या ठिकाणी चुकीचे आहे लक्षात घ्या. भारतीय राज्यघटना लिखित आहे, भारतीय राज्यघटनेत आणीबाणीची तरतूद आहे, हे सुद्धा बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. बघा भारतीय राज्यघटना अपरिवर्तनीय आहे का, म्हणजे त्यामध्ये बदल होतात का, बदल होतात. इथं अपरिवर्तनीय दिले म्हणजे बदल होत नाही असं त्यांनी सांगितलं, पण बदल होतात, त्यामुळे तुमचं तीन नंबर या ठिकाणी उत्तर चुकीचं असेल आणि चुकीचं विचारलं त्यामुळे उत्तर तुमचं तीन नंबर क बरोबर असेल. ड म्हणजे काय, भारतीय राज्यघटनेने केंद्र राज्य अधिकाराच्या ठिकाणी विभागणी केलेली आहे. कशी विभागणी केली काय, कशी लिखित आहे आणि आणीबाणी तरतूद आहे का, ते पुढे आपण बघू एक्सप्लेनेशन. या ठिकाणी भारतीय राज्यघटना या ठिकाणी परिवर्तनीय आहे, म्हणजे तुमचा तीन नंबर इथे उत्तर होतं, <clears throat> म्हणजे अपरिवर्तनीय असं दिलं पण कसलं आहे परिवर्तनीय आहे, लक्षात घ्या. अपरिवर्तनीय असं दिलं तुम्हाला ते उत्तर होतं, पण सध्या काय परिवर्तनीय त्यामध्ये बदल करता येतात. पहिला ऑप्शन या ठिकाणी बघा लिखित घटना आहे, भारतीय कशी घटना आहे लिखित म्हणजे काय लिहिलेली घटना लिहिलेली आहे, हाताने लिहिलेली अशी घटना आहे आपली भारतीय लक्षात. पण ब्रिटनची घटना कशी अलिखित आहे, लिहिलेली घटना नाही, अलिखित घटना आहे. दुसऱ्याकडे ॲज असं हे केलेलं आहे त्यांनी, आपण कसं हाताने लिहिलेली घटना आहे आपली म्हणून त्याला काय लिखित घटना भारतीय असं म्हटलं जातं.
पुढे या ठिकाणी दुसरा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी विचारला त्यांनी की आणीबाणी संदर्भात तुम्हाला विचारला. भारतामध्ये काय तीन प्रकारची आणीबाणी असते. आणीबाणी कुठला आहे? भाग अठरा मध्ये आणीबाणी आहे. कलम किती आहे त्याची? तीनशे बावन्न ते तीनशे साठ काय आणीबाणीच्या ठिकाणी तरतुदी आहेत, लक्षात घ्या. तीनशे बावन्न नुसार काय केलं जाते ठिकाणी राष्ट्रीय आणीबाणी लावली जाते. तीनशे छप्पन नुसार काय केलं जाते या ठिकाणी बघा, तर राज्यपाल राजवट किंवा या ठिकाणी काय म्हणतात राष्ट्रपती राष्ट्रपती काय आणीबाणी सुद्धा असं म्हटलं जातं, राष्ट्रपती राजवट सुद्धा असं म्हटलं जातं. राज्यपाल राजवट कुठं ते जम्मू काश्मीरमध्ये ते लावलं जातं, लक्षात घ्या, जे केंद्रशासित प्रदेश असतात तिथं. आणि राष्ट्रपती राजवट कुठं लावलं जातं आपण इतर राज्यामध्ये काय असेल वेगवेगळी नावं त्याला आहेत. त्यामुळे राष्ट्रपती राजवट तीनशे छप्पन ला या ठिकाणी लक्षात ठेवा तुम्ही. तीनशे साठ म्हणजे काय ठिकाणी बघा आर्थिक आणीबाणी आणीबाणी असतात, आतापर्यंत कधी लावलेली नाही, लक्षात घ्या. राष्ट्रीय आणीबाणी राज्यपाल राजवट हे लावले आहेत, पण आर्थिक आणि आणीबाणी आतापर्यंत लावलेली नाही, लक्षात. कलम तीनशे साठ मध्ये आर्थिक म्हणजे पैशाच्या संदर्भात काय झालं असेल तर त्यावेळेस आणीबाणी लावली जाते, लक्षात घ्या. बा त्यातला काय तिसरा ऑप्शन या ठिकाणी बघू आपण कुठला. आता हे पहिलं दोन झालं, तिसरा ऑप्शन या ठिकाणी बघू, तिसरा आणि चौथा. पहा ठिकाणी परिवर्तनीय आहे म्हणजे काय होतात आपल्या घटना कशी, भारतीय घटना कशी आहे ठिकाणी परिवर्तनीय आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यामध्ये काय करतात आपल्याला बदल चेंज करतात घटना दुरुस्ती. बघा तुम्ही बऱ्याच वेळा आता शंभर किती सव्वाशे घटना दुरुस्ती या ठिकाणी झालेत, म्हणजे काय त्या बदल करता येतात असं घटना त्याचा अर्थ झाला लक्षात. वेगवेगळ्या घटना दुरुस्ती करून त्यामध्ये काय परिवर्तने आहेत म्हणजे बदल करता येतात. बा, चौथा ठिकाणी बघा केंद्र राज्य अधिकाराची या ठिकाणी विभागणी दिली. काय केंद्र राज्य अधिकार विभागणी म्हणजे काय दिले या ठिकाणी बघा थोडं वरती येऊ. चौथा केंद्र राज्य अधिकार विभागणी म्हणजे बघा अनुसूचीमध्ये दिले कितव्या भारतीय राज्यघटने सातव्या अनुसूचीमध्ये काय दिले केंद्र राज्य अधिकाराची विभागणीची तरतूद या ठिकाणी दिलेली आहे, लक्षात घ्या. त्यामध्ये कुठले येतात बघा अनुसूच्या संघ सूची म्हणजे काय केंद्र सरकारची जे सूची येतात केंद्र सूची येतात, त्यामध्ये राज्यासाठी राज्य सूची येतात, त्यामध्ये वेगवेगळ्या सुद्धा काय समाविष्ट केले त्यांनी अधिकार दिले त्यामध्ये. अशा प्रकारे काय केले त्यांनी दोघांमध्ये विभागणी केली. आणि समोर सूची एक तुमचा तिसरा असणार आहे, त्यामध्ये काय केले कंबाईन मिळून केंद्र आणि राज्यासाठी मिळून या ठिकाणी या ठिकाणी काय केलं तुमच्या अधिकाराची विभागणी केले, लक्षात घ्या. काय असे अधिकार आहेत ते वेगवेगळे दिलेत, केंद्रासाठी वेगळे दिलेत, राज्यासाठी वेगळे दिलेत आणि केंद्र राज्यासाठी मिळून तुम्हाला काय दिलेत एकत्रच त्यांना या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत. म्हणजे काय केंद्र राज्य अधिकार विभागाने अनुसूची सातव्या अनुसूचीमध्ये या ठिकाणी दिलेला आहे, लक्षात घ्या. लक्षात घ्या. याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न हा विचारला होता, लक्षात घ्या. तर डिटेल एक्सप्लेनेशन आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे, लक्षात घ्या. आपण जे या ठिकाणी जे काही डिटेल एक्सप्लेनेशन घेतले याच्यामध्ये तुमचा बराच पैकी पॉलिटीचा ठिकाणी काही पार्ट कव्हर झालेला आहे, लक्षात घ्या. कारण डिटेल एक्सप्लेनेशन बघितल्यानंतर काय होतं आपल्याला चांगल्या प्रकारे सुद्धा काय होतं आपल्याला व्यवस्थित त्या गोष्टी समजतात. आणि त्याच्याच आसपासच्या एक्सप्लेनेशन काय घ्यायचं, इतर चार गोष्टीचं काय एक्सप्लेन करायचं, त्याच्या आसपासच काय केलं जातं आपल्याला इतर प्रश्नानंतर काय केलं जातं फिरून आपल्याला या ठिकाणी काय याच्यावरच काय प्रश्न विचारले जातात, लक्षात घ्या. वेगवेगळे प्रश्न याच्यावर तयार केले जातात, त्यामुळे डिटेल एक्सप्लेनेशन इतर प्रश्नाचा सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करणे गरजेचं आहे. फक्त त्याचं काय विचारलंय आणि तेवढंच फक्त उत्तर बघणं पुढे जाणं असं न करता चारही पर्यायाचा तुम्ही चांगल्या प्रकारे काय अभ्यास करणे गरजेचं आहे, लक्षात घ्या. आपण जे काय घेतले याच्यामध्ये तुमचं काय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काय एक्सप्लेनेशन झालेलं आहे. बऱ्याच गोष्टी यामध्ये तुमच्या बरेच कव्हर झाले आहेत पॉलिटीच्या, लक्षात घ्या. अशाच प्रकारची सिरीज आपल्या या ठिकाणी पुढे चालू राहणार आहे, लक्षात घ्या. थोडे थोडे आपण या ठिकाणी व्हिडिओ ऍड करत राहूच. त्यामुळे अशा प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ पुढे नोटिफिकेशन मिळवायचे असेल तर तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकताच तुम्हाला याची नोटिफिकेशन मिळून जातील. Thank you.